वैज्ञानिक करीत असतात. म्हणूनच या लोगोच्या बॅकग्राऊंडला अगदी मध्यभागी आपली जीवनदायी वसुंधरा विराजमान आहे. या बावन्नाव्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीतून हे साध्य करण्याचा प्रयत्न होत आहे. यानंतर आहे या विज्ञान प्रदर्शनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या आयोजनाची धुरा सांभाळणारं श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती. आजच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात मानवी प्रगतीची पुढील दिशा ठरविणारा रोबो हा मध्यभागी आहे. आपल्या बालवैज्ञानिकांनी अग्निबाणासारखी उंच भरारी घ्यावी म्हणून हा अग्निबाण लोगोच्या अगदी वर आहे. नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून शाश्वत विकास साधण्यासाठी शेतीची प्रतिमाही यात आहे. येणाऱ्या काळात वाहतूक आणि दळणवळण किती जलद राहणार आहे ही दर्शविणारी बुलेट ट्रेनची प्रतिमा यानंतर आहे. त्यानंतर आहे आपत्ती व्यवस्थापन दर्शविणारी प्रतिमा आणि मग कचरा व्यवस्थापन दर्शविणारी प्रतिमा. वैज्ञानिक प्रयोगशीलतेतून विज्ञाननिष्ठ शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची ही प्रतिमा त्यानंतर आहे. आणि शेवटी आहे डीएनए ची प्रतिमा, मानवी उत्क्रांतीची दर्शक असणारी. अशा तऱ्हेने हा लोगो अतिशय समर्पक आणि सर्वांग सुंदर असा झाला आहे. या लोगोचे अनावरण आमच्या माजी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या ड्रोनच्या साहाय्याने या ठिकाणी होत आहे. ड्रोनच्या साहाय्याने या लोगोचं अनावरण या ठिकाणी होत आहे. बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीस अतिशय साजेशा प्रकारे या ठिकाणी या लोगोचं अनावरण मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. सर्व विद्यार्थी बघू शकतात, हा लोगो त्यांच्यापर्यंत या ड्रोनद्वारे नेण्यात येत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून या लोगोच्या अनावरणाचं आपण स्वागत करूया. धन्यवाद.
बावनव्या राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनी दोन हजार चोवीस पंचवीसचे उद्घाटक माननीय खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांना नम्र विनंती की त्यांनी या विज्ञान प्रदर्शनीच्या उद्घाटनाची घोषणा करावी तथा उद्घाटनपर भाषण करावे. माननीय खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे.
भारत माता की. अजून मोठा आवाज आला पाहिजे बालवैज्ञानिकांचा, की पूर्ण हा पेंडॉल आणि तो लोगो सुद्धा हलला पाहिजे. <laughs> तो रोबोट रोबोट पण हलायला लागलाय. दोन्ही हात वर करून मुठी बांधून आपण भारत मातेचा जय जयकार करू. भारत माता की. भारत भारत रत्न ज्यांना म्हणायचंय. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज बावनाव्या राज्यस्तरीय बाल वैज्ञानिक विज्ञान प्रदर्शनीचं अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी देशमुख यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं असं सर्वप्रथम मी जाहीर करतो. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था, प्रादेशिक विद्या प्राधिकरण, रविनगर, नागपूर, विभागीय शिक्षण उप.